घरफोडी करून चोरून नेलेला दीड लाख किमतीचा ऐवज हस्तगत. विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात, नवापूर पोलिसांची कारवाई. नवापूर शहरातून घरफोडी करून चोरून नेलेला एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास रुपयांचा ऐवज हस्तगत. यातील गुन्हेगार विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात, नवापूर पोलिसांची कारवाई. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर पोलीस ठाण्यात बावीस जूनला सायंकाळी सातच्या सुमारास गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी जयेश शंकर वसावे, वय बत्तीस वर्ष, धंदा नोकरी, राहणार शास्त्रीनगर नवापूर, हे त्यांचे परिवारासह शास्त्रीनगर येथील राहते घरात पुढच्या खोलीत झोपले असताना एकवीस जूनच्या रात्री दहा ते बावीस जूनच्या सकाळी सहाच्या दरम्यान एका अज्ञात आरोपीने घराच्या मागच्या दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश करून घरातील लाकडी टेबलवर ठेवलेले दोन अँड्रॉइड मोबाईल फोन, लाकडी कपाटात ठेवलेले पर्समधील गळ्यातील सोन्याची पोत, कानातील लहान झुंबर, हातातील मनगुटी घड्याळ असा एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हा चोरी झाला असल्याचं जयशंकर वसावे यांनी दिलेल्या प्रथम खबरवरून याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी गुन्ह्याचा सखोल तपास व आरोपी शोधकामी विशेष पोलीस पथक तयार करून सदर घटनास्थळापासून आरोपी यास येण्याचा व जाण्याच्या मार्गावरील सर्व रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी करून सदर जाण्याचा मार्ग निश्चित करून त्या दिशेने तपासाची सूत्रे वळविलीत. सदरचा तपास करीत असताना पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना गुप्त बातमीदार यांचेमार्फत काही संशयित व्यक्तीचे घटनेच्या वेळी झालेल्या हालचालीबाबत माहिती मिळाली. एकंदरीत प्राप्त गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाअंती सदरचा गुन्हा हा नवापूर शहरातील शास्त्रीनगरमधील राहणार एक विधी संघर्षग्रस्त बालकाने सदरचा घरफोडी चोरीचा गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने पोलीस पथकाने नवापूर शहरातील शास्त्रीनगर येथील विधी संघर्षग्रस्त बालक याचे राहते घरी जाऊन शोध घेतला असता तो घरी हजर मिळून आला. त्याच्या आईच्या उपस्थितीत त्या सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने दोन पंचांचे समक्ष त्याचे राहते घराची घडझडती दरम्यान त्याने सदर घरफोडी चोरी केलेले दोन अँड्रॉइड मोबाईल फोन, गळ्यातील सोन्याची पोत, कानातील लहान झुंबर, हातातील मनगटी घड्याळ हा मुद्देमाल काढून दिल्याने दोन पंचांचे समक्ष सविस्तर पंचनामा करून जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेऊन सखोल विचारपूस करून गुन्हा उघडकीस आणला आहे.
सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, Navapur Express News, Navapur.